आपण रोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत बातम्या, लेख आणि व्हिडिओंनी अक्षरशः वेढलेलं असतो. पण यातलं खरं काय आणि खोटं काय हे ओळखणं दिवसेंदिवस इतकं अवघड झालंय की प्रश्न पडतो की नक्की विश्वास ठेवायचा तरी कशावर? हो ना, हे शब्द आता आपल्या रोजच्या जगण्याचा भाग झाले आहेत, नाही का? मीडिया बघताना किंवा वापरताना हा जो गोंधळ उडतो, जो त्रास होतो, तो आता आपल्या सगळ्यांच्याच अनुभवाचा झाला आहे. पण गंमत म्हणजे हे सगळं थांबवण्यासाठी काही नियम आहेत, काही नैतिक मूल्य आहेत. तरीही असं का होतंय? चला तर मग आजच्या या विश्लेषणात आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. तर सुरुवात करूया त्या सगळ्यात मोठ्या आणि मूळ समस्येपासून, आणि ती समस्या आहे माध्यमांवरून उडत चाललेला विश्वास. हा विश्वास कमी का होतो याचं उत्तर आपल्या आजूबाजूलाच आहे. आठवून बघा, कोविडच्या काळात आरोग्याबद्दल पसरलेले ते खोटे दावे किंवा निवडणुकीच्या वेळी पैशांच्या जोरावर एखाद्या पक्षाचा केला जाणारा उघड प्रचार. इतकंच नाही तर कुणाच्या तरी वैयक्तिक आयुष्याची सनसनाटी बातमी बनवणं किंवा केम्ब्रिज अनालिटिकासारख्या प्रकरणांमधून खोट्या बातम्या पसरवून लोकांच्या मतांवर प्रभाव टाकणं, ही सगळी उदाहरणं आहेत जी माध्यमांच्या नैतिकतेवरच थेट प्रश्नचिन्ह निर्माण करतात. बरं, आता समस्येबद्दल तर बोललो, पण मग यावर उपाय काय? तर येथे येते माध्यमांची नैतिकता, जी एखाद्या होकायंत्रासारखी काम करते, या माहितीच्या गोंधळात योग्य दिशा दाखवण्याचं काम करते. मग ही मीडिया नैतिकता म्हणजे नक्की काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही काही तत्व आणि नियम आहेत जे माध्यमांमध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाला, मग तो पत्रकार असो किंवा कंटेंट क्रिएटर, त्यांचं काम जबाबदारीने आणि योग्य पद्धतीने कसं करावं हे सांगतात. तर मग विश्वासार्ह पत्रकारिता ओळखायची कशी? त्यासाठी ही आठ तत्व म्हणजे एक प्रकारे कसोटीच आहे. बातमीमध्ये सत्यता आहे का? ती कोणत्याही एका बाजूला झुकलेली नाही ना? चूक झाल्यास ती मान्य करून सुधारली जाते का? सगळ्या बाजूंचं म्हणणं मांडलं आहे का? गोपनीयतेचा आदर, कोणालाही त्रास न देणं, पेड न्यूज टाळणं आणि सांस्कृतिक भावनांचा आदर करणं, हे केवळ शब्द नाहीत तर विश्वासार्ह माध्यमांचा भक्कम पाया आहेत. पण मग खरा प्रश्न हा आहे की ही इतकी महत्वाची तत्व असून सुद्धा ती इतक्या वेळा पायदळी का तोडवली जातात? हे नैतिकतेचं होकायंत्र नेमकं बिघडतं कुठे? इथे आपल्याला दोन वेगवेगळी चित्र दिसतायत. एकीकडे आहे पारंपरिक मीडिया, म्हणजे वृत्तपत्र आणि टीव्ही चॅनल्स, जिथे पेड न्यूज आणि सनसनाटी बातम्यांचा धोका जास्त असतो. तर दुसरीकडे आहे सोशल मीडिया, जिथे चुकीची माहिती, डीप फेक्स आणि ट्रोलिंगचा महापूर आलेला आहे. दोन्ही ठिकाणी पक्षपात, इतरांना होणारा त्रास आणि फसवणुकीचे प्रकार वेगवेगळे असले तरी धोका मात्र सारखाच आहे. या उदाहरणांवरून नैतिक आणि अनैतिक पत्रकारितेतला फरक अगदी स्पष्ट होतो. एका बाजूला बीबीसी सारखी संस्था आहे जी निष्पक्षपाती वृत्तांकनासाठी ओळखली जाते, किंवा वॉशिंग्टन पोस्टसारखे वृत्तपत्र आहेत जी आपल्या चुका मान्य करून त्या सुधारतात. आणि दुसऱ्या बाजूला कॅम्ब्रिज अनालिटिकासारखे मोठे घोटाळे आहेत किंवा सुशांत सिंग राजपूत प्रकरणात ज्या थराला जाऊन गोपनीयतेचं उल्लंघन झालं ते धक्कादायक उदाहरण आहेत. स्टिंग ऑपरेशन हे या नैतिक गोंधळाचं एक उत्तम उदाहरण आहे.
हे एक दुधारी शस्त्र आहे, नाही का? याचा वापर भ्रष्टाचार उघड करून लोकांचं भलं करण्यासाठीही होऊ शकतो किंवा केवळ ब्रेकिंग न्यूजच्या हव्यासापोटी कुणाच्या खाजगी आयुष्यात डोकावण्यासाठी आणि त्यांच्या अधिकारांचं उल्लंघन करण्यासाठीही होऊ शकतो. सगळा खेळ हा त्यामागच्या हेतूचा आहे. तर मग हे नैतिकतेचं होकायंत्र बिघडतं तरी का? याची कारणं बरीच आहेत. जाहिरातींमधून मिळणाऱ्या पैशांचा दबाव, राजकीय हस्तक्षेप, सोशल मीडियाचा प्रचंड वेग, जिथे एखादी खोटी बातमी खरी आहे की नाही हे तपासण्याआधीच ती वाऱ्यासारखी पसरते. आणि हो, तिथे ओळख लपून काहीही बोलण्याचं जे स्वातंत्र्य मिळतं तेही एक मोठं कारण आहे. बरं, मग ह्या सगळ्यावर लक्ष ठेवायला, हे नैतिक नियम पाळले जातात की नाही हे पाहायला कोणी आहे की नाही? तर हो, यासाठी काही संस्था आणि कायदे नक्कीच आहेत. भारतात यासाठी एक संपूर्ण व्यवस्था आहे. वृत्तपत्रांसाठी प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया आहे, तर टीव्ही न्यूज चॅनल्सवर लक्ष ठेवण्यासाठी न्यूज ब्रॉडकास्टिंग स्टँडर्ड्स अथॉरिटी म्हणजे एन बी एस ए आहे आणि आता डिजिटल मीडियासाठी I T नियम दोन हजार एकवीस आले आहेत. यासोबतच मानहानी आणि I T कायद्यासारखे कायदे तर आहेतच. यातले I T नियम दोन हजार एकवीस हे खूप महत्त्वाचे आहेत, कारण ते थेट सोशल मीडिया, डिजिटल न्यूज आणि ओ टी टी प्लॅटफॉर्म्सना लागू होतात. या नियमांमुळे झालं काय की वापरकर्त्यांना अधिक अधिकार मिळाले आहेत आणि या कंपन्यांवर अधिक जबाबदारी आली आहे. तक्रार निवारणासाठी एक सोपी तीन स्तरीय प्रणाली तयार करण्यात आली आहे. चला, आता आपण या विश्लेषणाच्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या टप्प्यात आलो आहोत. एक चांगलं आणि विश्वासार्ह मीडियाचं वातावरण तयार करण्यासाठी आपण सगळे मिळून काय करू शकतो यावर बोलूया. हे काम कुणा एका व्यक्तीचं किंवा संस्थेचं नाही, ही आपल्या सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. सरकार, मीडिया संस्था आणि सामान्य नागरिक या सगळ्यांना मिळूनच प्रयत्न करावे लागतील. यासाठी कायदे अधिक कडक करणं, फॅक्ट चेकिंगला प्रोत्साहन देणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिजिटल साक्षरता वाढवणं खूप गरजेचं आहे. एक नागरिक म्हणून आपल्या हातात काय आहे? खरं तर खूप काही आहे. कोणतीही बातमी किंवा मेसेज पुढे पाठवण्याआधी तो दोन वेगवेगळ्या ठिकाणी तपासून बघा. ऑनलाईन चर्चा करताना आदराने आणि सभ्य भाषेत बोला. द्वेष पसरवणाऱ्या गोष्टींपासून दूर राहा आणि इतरांच्या खाजगी आयुष्याचा आदर करा. आपल्या या छोट्या छोट्या कृतींमधूनच एक मोठा आणि सकारात्मक बदल घडू शकतो. आणि जाता जाता एक विचार, जर सत्य हरवलं तर समाज हरवला. हे एकच वाक्य माध्यमांच्या नैतिकतेचं महत्त्व आणि त्यांची जबाबदारी किती मोठी आहे हे आपल्याला सांगून जातं. यावर नक्कीच विचार करायला हवा.